Sanej Ayurvedic food supplement and medicine. श्री.क्षेत्र महड देवस्थानच्या वतीनं विद्यार्थ्यांना रेनकोट, छत्री वाटप. विद्यार्थी वर्गाला मदत करताना अतिशय आनंद होत असल्याचं कार्याध्यक्ष मोहिना वैद्य यांचे प्रतिपादन. श्री.क्षेत्र महड देवस्थानच्या वतीनं विद्यार्थ्यांना गावातील जवळपास साडेचारशे विद्यार्थ्यांना रेनकोट आणि छत्री वाटप शुक्रवार चार जुलै रोजी प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आले. गावातील विद्यार्थ्यांना आवाहन करताच प्रतिसाद, नावनोंदणी केल्याबद्दल देवस्थानच्या कार्याध्यक्ष मोहिना वैद्य यांनी आनंद व्यक्त केलाय.
महड गावातील विद्यार्थ्यांना रेनकोट वाटप आणि छत्री वाटप करतो. आपण पहिली ते चौथीच्या मुलांना आणि लहान शिशु मुलांना, शिशु वर्गातील मुलांना सुद्धा रेनकोट वाटप करतो आणि पाचवीपासून ते पंधरावी पर्यंतच्या सर्व विद्यार्थ्यांना आपण रेनकोट छत्री वाटप करतो. आणि मला सांगायला आनंद वाटतो की आपण प्रत्येक वर्षी सगळ्यांना आपण आवाहन करतो की बाबा सगळ्या विद्यार्थ्यांनी ऑफिसमध्ये नाव नोंदणी करून जावी. तर ह्यावेळची नाव नोंदणी जवळजवळ छत्र्यांची दोनशे ते अडीचशेच्या दरम्यान होती आणि रेनकोट देखील दोनशे एवढा आकडा होता. तर आम्हाला आनंद वाटतोय की संस्थेतर्फे आम्हाला हे कार्य करता येत आहे आणि श्री वरदविनायकाच्या चरणी प्रार्थना करते की आम्हाला असेच प्रत्येक वर्षी कायम सतत श्री गणपती बाप्पाच्या कृपेने असे सामाजिक कार्य करता येऊ दे. आणि ह्यामध्ये आम्हाला कायम सर्व ग्रामस्थांचा कायम सपोर्ट असतो, सर्व प्रशासनाचा, मध्ये पोलीस अधिकारी असोत, शास प्रशासकीय अधिकारी असो, सगळ्यांचा कायम सपोर्ट असतो. आणि आपण मान्यवरांच्या हस्ते इथे छत्री वाटप आणि रेनकोट वाटपचा कार्यक्रम केला आहे.
अष्टविनायकपैकी वरदविनायक श्री.क्षेत्र महड देवस्थानच्या वतीनं सामाजिक बांधिलकी जपत दरवर्षी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा आणि पावसाळ्यात विद्यार्थ्यांना रेनकोट आणि छत्री वाटप कार्यक्रम करण्यात येते. यंदाही इयत्ता पहिली ते चौथीच्या दोनशे विद्यार्थ्यांना रेनकोट आणि पाचवी ते पंधरावीच्या दोनशे पन्नास विद्यार्थ्यांना छत्री रेनकोट वाटप करण्यात आले. याप्रसंगी खालापूर नगरपंचायतीच्या नगराध्यक्षा रोशना मोडवे, उपनगराध्यक्ष संतोष जंगम, माजी नगराध्यक्षा विद्यमान नगरसेविका शिवाजी जंगम, खालापूर पोलीस ठाण्यातील उपपोलीस निरीक्षक अशोक जगताप, श्यामल पाटील, नगरसेविका श्वेता गुरव, श्री.क्षेत्र महड देवस्थानचे कार्याध्यक्ष मोहिनीताई वैद्य, विश्वस्त ॲडव्होकेट विवेक पेटे, सिद्धार्थ जोशी, किरण काशीकर बडगुजर उपस्थित होते. Sanej care, Sanjeevani centre building, name plot number F three, near Gokhale school, sector number बारा, शॉप नंबर बारा. मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस अडतीस ऐंशी झिरो चार आणि ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार.